या ठिकाणी हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे. बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण उभं राहतो आहे. तुमच्यासाठी ते रिंगणात उतरलोय. जीव गेला तरी बेहत्तर, मात्र माघार घेणार नाही हे ठणकावून सांगितलंय. की बापाकडे बघून किती वेळेस पोरीला या ठिकाणी पसंत करायचं. पोरीला स्वयंपाक येत नाही, घरकाम येत नाही, भाजी पोळी करता येत नाही, 25 वर्ष नादावली. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून आम्ही किती वेळेस तुम्हाला मतदान द्यायचं. 25 वर्ष या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जालना जिल्हा तुम्ही मागवलाय, मागास ठरवलाय, मागं नेऊन घातलाय, जालन्याचा विकास तुम्ही रखडवलाय. या ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहे की मंगेश साबळे या ठिकाणी बी टीम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलंय की हा मावळा 18 पगड जातीचा गोरगरीब कष्टकऱ्यांचा मावळा आहे. आणि म्हणून जेव्हा शरण येत नाही तेव्हा बदनाम केल्या जातं आणि ही पद्धत या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. तर आता दादा साहेब तो काळ गेला. आता 5 वर्षासाठी तुम्हाला एक नोकर हवाय, पण या बलाढ्य या उमेदवारांना तोंड देण्यासाठी मी सक्षम नाहीये, पण तुमच्या भरोश्यावर या ठिकाणी मी हा उमेदवारी अर्ज भरतोय. एका जातीचा चेहरा म्हणून माझ्याकडे बघू नका. तुमच्या लेकरा बाळांच्या भविष्याचे प्रश्न, तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या विकासाचे प्रश्न यांना कळलेलं आहे की एक कालचं पोरग, समाजातील लढणारा पोरग, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी रस्त्यावर येणारा पोरग, माझ्याकडे पैसा नाहीये, मी येऊन तुम्हाला भेटू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की पूर्ण महाराष्ट्रामधून, जालना जिल्हाबरोबरच पूर्ण महाराष्ट्रामधून मागच्या 8 दिवसापासून जे फोन कॉल येत आहेत की आपण उभं राहा, आपल्याला आमचा पाठिंबा आहे, आपण माघार घेऊ नका. मी आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर करतो की आपण मोठ्या संख्येने पाठिंबा देत आहे, पण सर्वांशी फोनवर बोलणं शक्य होत नाहीये, सर्वांशी कम्युनिकेशन करणं शक्य होत नाहीये, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपला आशीर्वाद, आपली प्रेरणा अशीच माझ्यासोबत राहू द्या, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि दुसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आज मी पूर्ण जालना जिल्ह्यातील मतदारांना सांगू इच्छितो की काल हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचावा ही सुद्धा अगोदर विनंती करतो. मी या ठिकाणी सन्माननीय उमेदवाराला हेच सांगेल की बापाकडे बघून किती वेळेस पोरीला या ठिकाणी पसंत करायचं. पोरीला स्वयंपाक येत नाही, घरकाम येत नाही, भाजी पोळी करता येत नाही, या ठिकाणी सडा टाकता येत नाही, मग वडिलाकडे बघून किती दिवस ती पोरगी आम्ही नांदवायची. 25 वर्ष नांदवली. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून आम्ही किती वेळेस तुम्हाला मतदान द्यायचं. 25 वर्ष या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जालना जिल्हा तुम्ही मागवलाय, मागास ठरवलाय, मागं नेऊन घातलाय, जालन्याचा विकास तुम्ही रखडवलाय. मित्र, या ठिकाणी हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे. बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण उभं राहतो आहे. या ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहे की मंगेश साबळे या ठिकाणी बी टीम आहे. मी तुम्हाला बजावून सांगितलंय, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलंय की हा मावळा 18 पगड जातीचा गोरगरीब कष्टकऱ्यांचा मावळा आहे. तुमच्यासाठी ते रिंगणात उतरलोय. जीव गेला तरी बेहतर, मात्र माघार घेणार नाही हे ठणकावून सांगितलंय. आणि म्हणून जेव्हा शरण येत नाही तेव्हा बदनाम केल्या जातं आणि ही पद्धत या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. मित्र, मी फक्त दोन गोष्टीत कमी पडू शकतो. मी आता या ठिकाणी प्रत्यक्षपणे तुमच्या भेटीपर्यंत येऊ शकत नाही. मला मतदार याद्या जरी काढायच्या ठरलं तर टरक भरून मतदान याद्या काढावं लागतील आणि या जालना जिल्ह्यातील जवळपास 1800 बूथ पर्यंत पोहोचावं लागतील. हेही माझ्याकडनं कदाचित शक्य होणार नाही, कारण तेवढं साधन संपत्ती माझ्याकडे नाही. मात्र मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही उभा आहात, तुम्ही उमेदवार आहात असं समजून या 25 वर्षाचा रखडलेला विकास, 25 वर्षाचे तरुणाचे, गोरगरीब कष्टकऱ्यांचे, 18 पगड जातीचे थांबलेले प्रश्न त्या संसदेत उचलायचे असेल, तुमच्यासाठी भांडायचं असेल, तुमच्यासाठी रस्त्यावर यायचं असेल तर आता दादा साहेब तो काळ गेला. आता 5 वर्षासाठी तुम्हाला एक नोकर हवाय, जो कान धरून तुम्ही त्याला काम सांगू शकता, तो तुमच्यापेक्षा तुमच्या एका फोनवर या ठिकाणी तुमच्याजवळ यायला हवा. आणि असा जर का माणूस तुम्हाला निवडायचा असेल, या गुलामीच्या बेड्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला बदल घडवावा लागणार आहे. आणि हा बदल घडवण्यासाठी तुम्हाला स्वतः या ठिकाणी ताकदीनिशी मेहनत करावा लागणार आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार आहे. मी या ठिकाणी सक्षम नाहीये आणि मी फक्त तुमच्यासाठी लढण्यासाठी सक्षम आहे, पण या बलाढ्य या उमेदवारांना तोंड देण्यासाठी मी सक्षम नाहीये. पण तुमच्या भरवशावर या ठिकाणी मी हा उमेदवारी अर्ज भरतोय. आणि म्हणून 18 पगड जातीला सुद्धा माझी विनंती आहे, एका जातीचा चेहरा म्हणून माझ्याकडे बघू नका. तुमच्या लेकराबाळांच्या भविष्याचे प्रश्न, तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या विकासाचे प्रश्न, तुमच्या मुलांसाठी नोकरीच्या संध्या मिळण्याचे प्रश्न त्या संसदेमध्ये हा पट्ट्या उचलेल एवढीच एक गॅरंटी देतो. आणि कुठल्याही एका जातीचा चेहरा म्हणून न बघता सर्व समाजानं एकत्र येऊन, 18 पगड जातीनं, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना एकत्र येऊन या ठिकाणी या लढ्याला समोर जायचं. आपण खंबीर राहा. जालना जिल्ह्यामध्ये आपलं या ठिकाणी पॉझिटिव्ह वातावरण बनलेलं आहे आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. यांना कळलेलं आहे की एक कालचं पोरग, समाजातील लढणारा पोरग, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी रस्त्यावर येणारा पोरग जर आम्हाला प्रस्थापितांना चीत देत असेल तर दिल्लीचं तख्त हादरून जाणार आहे. सन्माननीय पंतप्रधान, गृहमंत्र्यांना, अमित शहांना सुद्धा याची नोंद घ्यावी लागणार आहे. म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मात्र यांचे विचार आता पोरकट झालेले आहे, यांच्या विचारांना आता गंज लागलेला आहे आणि म्हणून ही बदल घडवण्याची वेळ आहे. सन्माननीय मुस्लिम बांधवांना विनंती आहे, दलित बांधवांना विनंती आहे, वंचित बांधवांना विनंती आहे, संपूर्ण तमाम जाती बांधवांना, मराठा समाजाला देखील विनंती आहे, बदल घडवण्याची ही वेळ आहे. आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा पर्याय या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला आहे, ही संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, ही संधी गमावू नका.
माझ्याकडे पैसा नाहीये, मी येऊन तुम्हाला भेटू शकत नाही, अशी शिक्षकांची मीटिंग घेऊन माझ्या संस्थेवरचे शिक्षक बोलवून तुम्हाला पाठवू शकत नाही, कारण कुठली संस्था माझ्याकडे नाहीये. आणि म्हणून तुम्ही प्रचारक बना, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रचार करा, तुम्ही प्रसार करा. मी उमेदवार म्हणजे तुम्ही उमेदवार. तुमचं 5 वर्षाचं भवितव्य जर का उज्ज्वल नसेल, तुमच्या 5 वर्षासाठी जर का मी काम केलं नाही तर पुन्हा मला रिंगणात येऊ देऊ नका. शड्डू ठोकून आपण यांच्या विरोधात उतरलेलो आहे तर आपला अपमान या ठिकाणी होऊ देऊ नका आणि एका ताकदीनं आपण सर्वांनी काम करा, हीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
हे आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यामधील गेवराई पायगा या छोट्याशा गावचे सरपंच आहेत आणि आता त्यांनी लोकसभा मतदारसंघामधून फॉर्म भरल्यामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच असले तरी ते आता लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत आणि म्हणूनच संपूर्ण जिल्ह्यासह राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मंगेश साबळे हे झालेले आहेत. मंगेश साबळे हे त्यांच्या अनोख्या आंदोलनामुळं, उपोषणामुळं मागच्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात चर्चेत सोशल मीडियावर होते आणि आता त्यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळं सुद्धा ते मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. राज्यातून, जिल्ह्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात फोन कॉल येत आहेत की तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा आणि त्यांनी आता फॉर्म भरण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. एक सुशिक्षित तरुण आहे, त्याच्याकडं पैसा नाही, काय नाही, जनतेसाठी आवाज उठवू शकतो असं सुद्धा आव्हान त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्यासमोर एक तगडं आव्हान त्यांना असणार आहे. जालना लोकसभा मतदारसंघामधून भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे हे गेल्या 25 वर्षापासून खासदार आहेत, तर काँग्रेसकडून कल्याण काळे हे सुद्धा जालना लोकसभा मतदारसंघामधून उभे आहेत. मंगेश साबळे हे त्यांच्या कामकाजाच्या जोरावर, हे त्यांनी मागं केलेल्या आंदोलनावर, उपोषणावर आणि त्यांना मिळणाऱ्या मोठ्या पाठिंब्यावर ते या लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत. आता त्यांना कशा पद्धतीनं पाठिंबा मिळतो, काय मिळतो हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेलच, पण मात्र सध्या मंगेश साबळे यांची सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. मंगेश साबळे जिथं कुठं जातात तिथं त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दीसुद्धा होती आणि मंगेश साबळे हे मात्र अवघ्या युवक नेतृत्व आहे, जास्त काही त्यांचं वय नाही, काय नाही, पण मात्र त्यांनी समाजासाठी लढले, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला आणि अशा विविध प्रकारचे आंदोलनं करून ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले. पण मात्र सोशल मीडियावर प्रसिद्ध होणं, लोकप्रिय होणं ही गोष्ट वेगळी आहे आणि जनतेतून निवडून येणं ही गोष्ट वेगळी आहे. आता मंगेश साबळे यांना जालना लोकसभा मतदारसंघातील जनता कशा पद्धतीनं निर्णय देते, त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीनं उभा राहते हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेलच. पण मात्र मंगेश साबळे यांनी जो काही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.